Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी विवेकानंद यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. कोणी लढले न्यायासाठी, सत्यासाठी कोणी लढले, कोणी लढले न्यायासाठी, सत्यासाठी कोणी लढले, धर्मासाठी लढणाऱ्यामध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. धर्मासाठी लढणाऱ्यामध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर वंदनीय गुरुजनवर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी आहे. आपण स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करीत आहोत. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त तर आईचे नाव भुवनेश्वरी देवी होते. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा भारतात दरवर्षी राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. ते अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना धार्मिकतेची आवड होती. त्यांनी इतिहास, तत्वज्ञान आणि साहित्य यांच्याविषयी अभ्यास केला. त्यांनी त्यांचे गुरु श्री रामकृष्ण परमहंस यांच्याकडून आध्यात्मिक शिक्षण घेतले. त्यांनी आपले संपूर्ण जीवन सामाजिक कार्यासाठी समर्पित केले. अठराशे त्र्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंद अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या विश्वधर्म महासभेत सहभागी झाले. या या महासभेत त्यांनी आपल्या भाषणात हिंदू धर्माची आणि भारतीय संस्कृतीची माहिती सांगितली. त्यांच्या या भाषणाने संपूर्ण जगाला आश्चर्यचकित केले. दुर्दैवाने पंधरा जुलै एकोणीसशे दोन रोजी वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी त्यांचे निधन झाले. परंतु त्यांची शिकवण जगभरातील लाखो लोकांना प्रेरणा देत आहे.